हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण. माझ्या प्रिय भक्तांनो, आज आपण एक पवित्र आणि मंगल आनंदाने भरलेला दिवस साजरा करणार आहोत, ती म्हणजे श्री जन्माष्टमी. म्हणतात ना, जिथे प्रेम आहे तिथे भगवान असतात. आणि आजच्या दिवशी तर श्रीकृष्ण आपल्या प्रत्येकाच्या घरी, आपल्या हृदयात, आपल्या शब्दात अवतरत असतात. आज मी तुम्हाला केवळ व्रताची पद्धत सांगणार नाही, तर या दिवसाचं आध्यात्मिक महत्त्व, यामागचं विज्ञान आणि काही सुंदर श्रीकृष्ण कथा सांगणार आहे. तुम्ही मन लावून ऐका, कारण म्हणतात जन्माष्टमीची कथा जिथे ऐकली जाते तिथे भगवान स्वतः उपस्थित असतात आणि त्या घरावर कृपादृष्टी करतात. चला तर जाणून घेऊयात जन्माष्टमीचे महत्त्व काय असते आणि जन्माष्टमीचे व्रत का करायचं. हा दिवस म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मदिन. दुष्टांचा नाश आणि सज्जनांचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूने श्रीकृष्ण रूपाने पृथ्वीवर अवतार घेतलाय. मथुरेच्या कारागृहात मध्यरात्री वृषभानुच्या वंशनाथी वसुदेव देवकीच्या घरी हा चमत्कारिक जन्मला. त्या क्षणी आकाशातून पुष्पवृष्टी झाली, कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले आणि गोकुळात नंदबाबांच्या घरी आनंदाचा सण साजरा झाला. या व्रताचे फायदे काय आहेत? श्रद्धेने जन्माष्टमी व्रत केले, पण व्रत केल्यानंतर त्याचे फायदे काय होतात ते जाणून घेऊयात आपण. पापांचा नाश होतो, मनातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी येते, भक्ताला धैर्य, प्रेम आणि आध्यात्मिक उन्नतीसुद्धा मिळते. गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, मी माझ्या भक्ताचे रक्षण करतो, त्याचा नाश करणार नाही, तर त्याचे कल्याण करीन. तर चला आपण जाणून घेऊयात की व्रत कसे करावे ते. पहाटे लवकर उठावे, स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरात श्रीकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा फुलांनी वेलींनी सजवावी. नंदघोषी वातावरण तयार करावं. भजन, कीर्तन, बासरीचे सूर, शंखनाद व्रतांचा संकल्प घ्यावेत. संकल्प घेताना म्हणावं, मी आजचा दिवस उपवास, नामस्मरण आणि कृष्ण भक्तीने साजरा करेन. उपवास निर्जलही असू शकतो किंवा फळाहारही करता येतो. दिवसभर श्रीमम भगवद्गीता कथा ऐकावी. गोविंदा गोपाळाचा गजर करावा. कृष्ण कृष्णाष्टमीच्या दिवशी रात्रीचा कृष्ण जन्म सोहळा कसा करतात? रात्री बरोबर बारा वाजता भगवानांचा जन्म मानला जातो. त्यावेळी दिवे लावून, शंख वाजवून, घंटानाद करून भगवानाला पाळण्यात ठेवून झुलवतात. गोडधोड नैवेद्य दाखवतात आणि भक्तिभावाने त्यांची आरती करतात किंवा त्यांची भक्तिभावाने आरती करा. व्रताची समाप्ती आपण कशी करावी ते सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा करून पारणा करावा. भगवानाचे आभार मानावे की त्यांनी आपल्याला भक्तीचा हा सुंदर दिवस दिला आहे. श्रीकृष्णाच्या बाललीला काही थोडक्यात सांगते. भक्तांनो, श्रीकृष्णाचं बालपण म्हणजे आनंद, खट्याळपण आणि प्रेम. माखन चोरीची कथा. लहान कृष्ण घराघरातून माखन चोरायला चोरायचा, पण गोकुळवासी त्याला रागवायचे. रागवायच्या ऐवजी हसत हसत त्याच्या खोड्या बघायचे, कारण ते जाणत होते हा साधा मुलगा नाही, हा स्वतः परमेश्वर आहे जो प्रेमाने आपल्या घरी आला आहे. चला आपण सुदामाची गोष्ट पाहूयात. सुदामाची गोष्ट, खरी मैत्री आणि भक्ती. आता मी तुम्हाला एक कथा सांगते जी जन्माष्टमीच्या दिवशी ऐकली तर हृदय प्रेमाने ओथंबून जातं. सुदामाची कथा. सुदाम आणि कृष्ण हे दोघे गुरुकुलात एकत्र शिक्षण घेत होते. दोघांमध्ये घट्ट मैत्री होती. शिक्षण संपलं, कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि सुदामा गरीब ब्राह्मण म्हणून साधं जीवन जगू लागला. त्याच्या घरी इतकी गरिबी होती की पत्नीला रोज अन्न मिळणंही कठीण होतं. एके दिवशी पत्नी म्हणाली, तुमचा मित्र द्वारकेचा राजा आहे, त्याला भेटा, कदाचित मदत करेल. सुदामाने मनात विचार केला, मी मित्राला मदत मागायला जातोय का? नाही, मी फक्त त्याला भेटायला जाईन. त्याने पत्नीने दिलेला थोडासा तांदळाचा पोह्याचा गठ्ठा बांधला आणि तोच थेट म्हणून भेट म्हणून निघून गेला. द्वारकेत पोहोचल्यावर कृष्णाने दुरूनच पाहिलं आणि धावत जाऊन सुदामाला घट्ट मिठी मारली. दोघांच्या डोळ्यातून पाणी आलं. इतक्या वर्षांनी भेटलेल्या या मित्रांच्या हृदयात आनंदाचा महासागर उसळला होता.
कृष्णाने त्याला राजसिंहासनावर बसवलं, पाय धुतले, प्रेमाने स्वागत केलं. सुदामाने लाजत लाजत तो पोह्यांचा गठ्ठा पुढे केला. कृष्णाने तो इतक्या प्रेमाने खाल्ला की जणू अमृतच मिळालं. त्या रात्री सुदामा काही मागितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी तो परत निघाला. पण घरी पोहोचल्यावर त्याने पाहिलं, त्याचं जुनं झोपडं नाहीसं झालं होतं. तिथे सुंदर राजमहल उभं होतं. कृष्णाने त्याच्या प्रेमाचं, भक्तीचं फळ दिलं होतं, न बोलता न मागता, केवळ प्रेमाच्या नात्याने. ही कथा आपल्याला सांगते भक्तांनो, भगवानाला तुमचं सोनं चांदी काही नको आहे, त्यांना तुमचं प्रेम हवंय, फक्त प्रेम. तर भक्तांनो, आज आपण इतकं सुंदर ऐकलं कृष्णाचा जन्म, त्यांच्या लीला, सुदामासारखं निरागस प्रेम आणि व्रताचं महत्त्व. पण या दिवसाचा खरा अर्थ काय आहे हे विसरू नका. कृष्ण फक्त मंदिरात नाही, तो आपल्या मनात आहे. आपण जेव्हा प्रेमाने, प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे वागतो, तेव्हाच आपल्याला कृष्ण जागा होतो. आज रात्री बारा वाजता जेव्हा तुम्ही आरती कराल, पाळण्यात बाळकृष्णाला झुलवाल, तेव्हा तुमचं मन रिकामं ठेवा. सगळ्या चिंता, सगळा राग, सगळी ईर्ष्या विसरा आणि फक्त एवढंच म्हणा, हे गोविंदा, तू माझ्या हृदयात सदैव राहा. माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर तुझं प्रेम आणि कृपा दृष्टी अशीच असू दे. आणि शेवटी एकदा सगळ्यांनी मिळून म्हणूयात, हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. तर भक्तांनो, ही कृष्ण सुदामा मैत्रीची कथा तुमच्या तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीकृष्ण कृपा सदैव तुमच्यावर राहो. भेटूया अशाच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरिओम. श्री स्वामी समर्थ.